नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मी तीन महिन्यापूर्वी अंदाज दिले होता, तो तुम्ही अंदाज पाहू शकता. पहिला सर्वात प्रथम बावीस सॉरी सर्वात प्रथम चौदा जुलै रोजी आपण अंदाज दिला होता. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की बावीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आणि तो पाऊस परतीच असणार. तो सुद्धा आता आपला पाऊस त्याप्रमाणे आपला सुरू होणार आहे, सुरू झालेला आहे. म्हणजेच आज आजपासून बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. आणि आपण ह्याच्या अगोदरसुद्धा बऱ्याच वेळा सांगत होतो की पाऊस हा बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. आणि तेच म्हणजे वातावरण, आता वातावरण त्याचं तयार झालेलं आहे. बऱ्याच कालसुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू झालेला दिसून आला आणि आज त्या अजून जास्त प्रमाणामध्ये पावसाची वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. आणि तुम्हाला मी ह्याच्या अगोदर आणि दुसरा एक तुम्हाला अंदाज दिलेला आहे की ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो पुन्हा ऑक्टोबरमध्ये कोणत्या तारखेला पाऊस पडणार हे सुद्धा तुम्हाला अंदाज मी दहा पंधरा दिवसापूर्वी दिलेला आहे. सर्वात अगोदर मी सुद्धा दिलेला आहे ऑक्टोबरमध्ये पाऊस कोण पडणार आहे ते सुद्धा. व त्याच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये वातावरण कधी कोरडं राहणार आहे, आपला परतीचा पाऊस गेल्याच्यानंतर वातावरण कोरडे राहणार आहे. सहा तारखेपासून आपल्या राज मराठवाड्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे, त्यामध्ये हे सुद्धा आपण अंदाज दिलेला आहे दिलेला आहे. तर आपला आजचा अंदाज म्हणजेच आज एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबरला सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर, मोहोळ या भागामध्ये बार्शी, कुरुड, त्यामध्ये जिल्हा तालुका ह्या भागामध्ये नाव घेत आहे मी, बार्शी, मोहोळ, कुरुडवाडी आणि तसेच धाराशिव या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वदूर सर्वदूर नसून मोठ्या क्षेत्रावर नसून तो पाऊस ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. त्या भागामध्ये जवळपास क्षेत्र त्याचं तीस चाळीस किलोमीटरच्या आसपास, तीस चाळीस किलोमीटर या क्षेत्रामध्ये पडणार आहे म्हणजे तोच पाऊस. आणि पावसाचं स्वरूप आहे ते मध्ये मध्यम तर काही एखाद दोन ठिकाणी जोरदार सुद्धा सडाक्याचे पाऊस पडणार आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये बीड, धारूर, केज, कळंब, तसेच लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे मित्रांनो आज आणि उद्या. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड, भोकंद भोकरदन, मुखेड, तसेच लोहा या भागामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी एखाद दोन जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, मानवत, तसेच पूर्णा, सेलू या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी परभणीच्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आपल्याला दिसून येईल आज आणि आज आणि उद्या. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला दिसून येईल. तर जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी आणि हे अंबड, घनसावंगी आणि तसेच भोकरदन ह्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जालना या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला आज आणि उद्या दिसून येईल पडेल. त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आणि पाऊस हा वादळी स्वरूपाचा काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे, कारण पावसाला हा सुरुवात झालेली, त्यामुळे वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो आणि आज उद्या आज आणि उद्या. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस आज आज वाढणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा शिरूर, शिरूर म्हणजे बऱ्याच भागामध्ये नगर जिल्ह्याच्या सुद्धा आज पाऊस म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच आपण आता पाहू हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस औंढा नागनाथ या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा आजपासून पाऊस सुरुवात आहे. अमरावती आणि अकोला जिल्ह्यामध्ये पाऊस मात्र हा दोन दिवसापासून नव्हता तिथे, पण या दोन आजपासून मात्र अकोला आणि अमरावती इथं सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे मित्रांनो. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडणार नाही. नाशिक, धुळे, नंदुरबार या धुळे आणि नंदुरबारमध्ये एका दोन ठिकाणी जास्त स्वरूपामध्ये नाही, पण नगर जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी. तसेच कोकणामध्ये सुद्धा हलक्या ढगाळ वातावरण येऊन तिथं सरी सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आज आणि उद्या. तर शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन काढलेली आलेली आहे. सोयाबीन काढलेली असल्यामुळे सोयाबीनवर कपाशीला आता पाऊस पाहिजे होता, तर कपाशीला सुद्धा आता वेळेवर पाऊस आलेला आहे. आणि तुम्ही दुपारच्या सकाळून काढायच्या आणि दुपारनंतर सोयाबीन गोळा करून ठेवायचे आहे, कारण पाऊस मात्र सुरुवात झालेली आहे पावसाला. आणि हा पाऊस तीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. तीसच्या नंतर मात्र पाऊस हा उतार्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजेच कमी कमी होत जाणार आणि तो मराठवाड्यामध्ये तीन तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपल्या चॅनलला माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.